गोव्यात जागा घेण्याचं स्वप्न बघत असाल तर ही बातमी तुमच्यासाठी महत्त्वाची आहे, कारण एका जमिनीच्या खरेदी विक्री व्यवहारावरून 22 जूनपासून गोव्यातील सामाजिक आणि राजकीय वातावरण चांगलंच ढवळून निघालंय. या व्यवहारात गुंडांचा वापर झाला. स्थानिक पितापुत्राचं अपहरण करून त्यांचं राहतं घर पाडण्यात आलं. दैनिक गोवन वार्तानं यावर आवाज उठवल्यानंतर संपूर्ण गोव्यात जोरदार प्रतिक्रिया उमटू लागल्या. अखेर पाडलेलं घर बांधून देण्याचं आश्वासन खुद्द मुख्यमंत्र्यांना द्यावं लागलं. हे प्रकरण दररोज नवनवीन वळण घेत आहेत. या प्रकरणाचा तपास सध्या गुन्हा शाखेतर्फे सुरू आहे. काय आहे नेमका प्रकार, पाहूया गोवन वार्ताचा डिजिटल वृत्तांत. आसगावात बाउन्सर आणि जेसीबीचा वापर करून राहतं घर पाडलं. घरमालक प्रदीप आगरवाडेकर आणि त्यांच्या मुलाचं अपहरण. कुटुंबियांची हणजूण पोलिसात धाव. शनिवार 22 जून 2024 रोजी सकाळी 9:30 वाजण्याच्या सुमारास गोवन वार्तानं ब्रेकिंग दिली आणि गोव्यातील वातावरण चांगलंच ढवळून निघालं. हणजूण पोलिसांपासून मुख्यमंत्र्यांपर्यंत सगळेच अवाक झाले. शांतताप्रिय गोव्यात जमिनीच्या व्यवहारामुळं कायदा आणि सुव्यवस्थेला मोठं आव्हान निर्माण झालं. दिल्लीच्या एका महिलेनं आसगावात खरेदी केलेल्या जमिनीवरून तिथं 30 वर्षांपासून राहणाऱ्या एका कुटुंबाला एका क्षणात बेघर केलं. गोवन वार्ताची ही ब्रेकिंग वाऱ्यासारखी गोव्याच्या कानाकोपऱ्यात पोहोचली आणि तीव्र प्रतिक्रिया उमटू लागल्या. आता नक्की त्या दिवशी काय घडलं, चला जाणून घेऊया. बार्देश तालुक्यातील कळंगूट किनाऱ्याजवळील आसगाव हे एक छोटंसं गाव. याच गावातील सर्वे क्रमांक 135/1 अ या जमिनीत 21 जून रोजी दुपारी 2:30 वाजता 10 ते 15 गुंड म्हणजेच बाउन्सर JCB घेऊन अचानक घुसले आणि त्यांनी 30 वर्षांपासून असलेल्या घरावर आक्रमण केलं. घरमालक प्रदीप आगरवाडेकर हे अचानक घडलेल्या या प्रकारानं गांगारून गेले. त्यांनी गुंडांना रोखण्याचा प्रयत्न केला असता गुंडांनी आपलं काम सुरूच ठेवलं. या घटनेची माहिती मिळताच हणजूण police घटनास्थळी दाखल झाले आणि त्यांनी घर पाडण्याचं काम बंद केलं. तोपर्यंत घराचा अर्धा भाग पाडण्यात आला होता. दोन्ही बाजूंच्या लोकांना police स्थानकात येण्याची पोलिसांनी सूचना केली. बाउन्सर police स्थानकात पोहोचले, पण प्रदीप आणि त्यांचा मुलगा गायब झाला. या प्रकरणी हणजूण पोलिसात अपहरणाची तक्रार दाखल करण्यात आली. त्यानंतर रात्री 10 वाजण्याच्या सुमारास पिता पुत्र हणजूण येथे एका ठिकाणी सापडले. आता हा वाद नेमका काय आहे, थोडक्यात समजून घेऊया. पोर्तुगीजांच्या तावडीतून goa मुक्त झाल्यापासून गोव्यात कूळ आणि मुंडकार यांत संघर्ष सुरू आहे. कूळ म्हणजे जमिनीचा मूळ मालक अर्थात भाटकार आणि मुंडकार म्हणजे त्या जमिनीत राहणारी व्यक्ती. पोर्तुगीज सोडून गेल्यानंतर कायद्यानं या जमिनीत प्रदीर्घ काळ राहिलेल्या मुंडकारांच्या नावावर ती जमीन होणं अपेक्षित आहे. पण हा प्रश्न गेल्या 5-6 दशकांपासून भिजत आहे. याचाच परिणाम म्हणजे भाटकार परस्पर जमिनी विक्री करतात आणि नंतर ती जमीन खरेदी करणारा आणि जमिनीत पूर्वीपासून राहणारा यांच्यात वाद सुरू होतात.
हाच प्रकार आसगावमध्ये घडलाय. भाटकार असलेल्या पिंटो नामक व्यक्तीनं आसगावातील 600 चौरस मीटर जमीन दिल्लीच्या वकील पूजा शर्मा यांना विकली. जमिनीचा खरेदी विक्री व्यवहारही झाला. 1/14च्या उतार्यावर पूजा शर्मा यांचं जमीन मालक म्हणून नाव लागलं. हा दावा खुद्द पूजा शर्मा यांनी केला आहे. त्यानंतर त्यांनी आगरवाडेकर यांना घर सोडण्याची सूचना केली. तोपर्यंत आगरवाडेकर यांना जमीन विकल्याची माहितीच नव्हती. घर सोडण्याची सूचना आल्यानंतर आगरवाडेकर कुटुंबानं त्यास नकार दिला. याच कारणानं पूजा शर्मा यांनी त्यांना घराबाहेर काढण्यासाठी बाउन्सरचा वापर केला. वास्तवात त्यांनी प्रशासकीय यंत्रणांकडे याची रीतसर तक्रार करणं अपेक्षित होतं. तसं न करता गुंडगिरीचा वापर केल्यानं हे प्रकरण चांगलंच गाजलं. या घटनेनंतर विरोधी पक्षानं सरकारला चांगलंच धारेवर धरलं. घर पाडल्याची माहिती मिळताच कलंगूटचे आमदार मायकल लोबो आणि शिवोलीच्या आमदार डिलायला लोबो यांच्यासह खुद्द मुख्यमंत्री डॉक्टर Pramod Sawant यांनी आगरवाडेकर यांच्या घराची पाहणी केली. मुख्यमंत्र्यांनी सरकारतर्फे घर बांधून देण्याचं आश्वासनही दिलं. तसंच या प्रकरणाचा तपास गुन्हा शाखेकडे वर्ग केला आहे. आता इतका प्रकार घडल्यानंतर आगरवाडेकर कुटुंबानं 26 जून रोजी रात्री अचानक यू टर्न घेतला. त्यांनी पूजा शर्मा यांच्या विरोधातील तक्रार मागं घेतली. शर्मा यांनी आपल्या प्रतिनिधीला समझोता करण्यासाठी पाठवलं होतं, तो यशस्वी झाला. या प्रकारामुळे स्थानिक आमदार डिलायला लोबो यांच्यासह अन्य लोकप्रतिनिधींनी आगरवाडेकर यांच्यावर नाराजी व्यक्त केली आहे. पूजा शर्मा यांनी आगरवाडेकर कुटुंबाकडे तडजोड केली असली तरी मुख्यमंत्र्यांनी सरकार कोणतीही तडजोड करणार नाही असं स्पष्ट केलं आहे.
बट हांवें जो प्रोसिजर सुरू केला पळय न्हू, त्या सगळ्यांचेर एक्शन जातली. आमी हांगा लोक नाचता तशें नाचोंक हांगा येवंक ना. लोक फाल्यां सकाळीं लोक जाय त्या प्रमाणे फाटीं घेतलो. म्हाजे कडली केस फाटीं घेवची ना, तेंचेर एक्शन घेवपाक जाय पळय न्हू. सगळे थंय गुंड येयले तितक्या गुंडांक भितरूय उडयतलो, तेंचेर केस फायल करपाक जाय ती केसूय फायल करतलो. म्हाज्या डिपार्टमेंटाची इन्क्वायरी, ती इन्क्वायरी 100% जातली आनी कोण कोण भितर आहा पळय न्हू तेजेर जितकी स्ट्रिक्ट एक्शन जावपाची आहा तितकी स्ट्रिक्ट एक्शन जातली. ती खंयच कॉम्प्रोमायज जावची ना. लोक कॉम्प्रोमायज जायत, सरकार कॉम्प्रोमायज जायना. ओके, लोक वेगवेगळ्या विशया खातीर कॉम्प्रोमायज जाता, सरकार कॉम्प्रोमायज जावचें ना. लॉ एंड ऑर्डर जी डिस्टर्ब जाल्या म्हणजे फाल्यां सकाळीं कितें जाय तें करतले ना, आतां म्हजें कांय ना म्हणटलें, परत बरोवन दितलो. No, there is no compromise. त्या खातीर एक्शन जावपाचें आहा पळय न्हू, त्या 100% सगळ्यांचेर एक्शन जातली. सगळ्यांक तांकां दिसतलें कितें उरलेल्यांक आमी हाडून उडोवचें ना म्हणून. त्या 15 जाणांक सोदता. बेळगांव गेले म्हजे police आनी मुंबय बी police आहा, तिकाय बी हाडपा खातीर. त्या ती whatever the things legal कायद्यान कितें करपाचें तितकें प्रोसिजर चालू उरतलो. तिज्या हेजेर आमी केस फाटीं घेतले, आमी हांगासर कॉम्प्रोमायज जावंक येवंक ना.
ही बातमी लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा. तसंच गोव्यातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या goanvarta.net या संकेतस्थळाला भेट द्या.